श्री संत मुक्ताबाई वैशाख दशमीच्या त्रिभुवन सोहळ्यानिमित्त उगवा आश्रम ते मेहुण मुक्ताई पायी दिंडीचा भक्ती परंपरेचा एकविसव्या वर्षाचा प्रवास सुरू झाला आहे. ब्रह्मस्वरूपानंद गिरीजी महाराजांच्या उपस्थितीत भाविक भक्तिमय वातावरणात सहभागी झाले आहेत. वारकरी संप्रदायाच्या अखंड भक्ती परंपरेला अनुसरून यंदाही उगवा आश्रमातून मेहुण मुक्ताईकडे पायी निघालेली दिंडी ही श्रद्धेचे आणि भक्तिभावाचे प्रतीक ठरते आहे. श्री क्षेत्र काशी विश्वनाथ मुक्तेश्वर संस्थान उगवा आश्रम येथून श्री संत मुक्ताबाईंच्या वैशाख दशमी त्रिभुवन सोहळ्यानिमित्त काढली जाणारी ही दिंडी यंदाच्या वर्षी एकविसव्या वर्षात पदार्पण करत आहे. हरिभक्त पारायण एक हजार आठ परमपूज्य महंत स्वामी ब्रह्मस्वरूपानंद गिरीजी महाराज यांच्या पावन उपस्थितीत ही पायी दिंडी निघाली असून भाविक भक्त मोठ्या संख्येने त्यात सहभागी झाले आहेत. या अकरा दिवसांच्या प्रवासात दिंडी मार्गातील गावांमध्ये मुक्कामाच्या ठिकाणी स्वागताच्या मंगलमय कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. टाळ, मृदंग आणि अभंगाच्या गजरात नामस्मरण करत वारकरी पुढे सरकत आहेत. या दिंडीचा समारोप वीस मे रोजी वैशाख शुद्ध दशमीच्या दिवशी सकाळी मेहुण मुक्ताई येथे होणार आहे. भक्तीची ही परंपरा वारकऱ्यांच्या निष्ठेने आणि भक्तिरसाने समृद्ध होत गेली असून मुक्ताईच्या चरणी अर्पण होणारा हा पायी वसा संपूर्ण समाजाला श्रद्धेचा संदेश देतो आहे.